नमस्कार, मी सुदर्शन जगदाळे आणि सभोवताली सगळे आम आदमी पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते अगदी मोठ्या संख्येनं अलंकार पोलीस स्टेशन इथं सगळे जमलेले आहोत. विषय आहे की काल ईडीनं असंवैधानिक पद्धतीनं अरविंद केजरीवालना अटक केलेलं आहे. मला असं वाटतं की देशामध्ये इलेक्ट्रॉल बॉन्डचं एवढं मोठं भ्रष्टाचार उघडकीस केला सुप्रीम कोर्टानं, त्याच्यामुळं कुठेतरी प्रकरण दाबण्यासाठी आणि मोदीला स्वतःची खूपच मोठ्या प्रमाणात हार होती असं दिसतंय, त्याला कुठेतरी आळा बसवायचा, सगळ्या मीडियाचं, लोकांचं वेगळ्या दिशेला लक्ष वेधून घ्यायचं, ह्याच्यासाठी त्यांनी काल अरविंद केजरीवालना अटक केली आहे. पूर्णपणे चुकीचा प्रकार आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो की 70,000 कॅश घरामध्ये सापडलेला आहे. एकही जमिनीचा कागदपत्र नाही, फ्लॅटचं काय कागदपत्र नाही किंवा इतर काही ट्रेल सापडलेला नाही अरविंद केजरीवाल यांच्या घरी. मला असं वाटतं की हे फक्त खळबळ उडवून काहीतरी लक्ष विचलित करणं आणि विरोधकाला संपण्याचा कट कारस्थान मोदी शहा यांनी केलेलं आहे. तुम्ही जर क्रोनॉलॉजी समजली तर आधी देशामध्ये बेरोजगारी वाढवली, महागाई वाढवली, नंतर सगळ्या सरकारी यंत्रणा विकल्या, नंतर इतर म्हणजे महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचा गट जो आहे तो पूर्ण पक्ष फोडला, शिवसेना फोडली. आता काल परवा मी असं ऐकले की राज ठाकरेंनाही बरोबर घेतलं, तरी त्यांना दिसतंय की आपण निवडून येऊ शकत नाहीत आणि त्याचाच एक भाग म्हणून जो चांगल्यात मोठा प्रमुख विरोधक आमचे अरविंद केजरीवाल आहेत, हे मोदी आणि शहाला झोप येत नसेल इतक्या मोठ्या प्रमाणात काम आहे. आणि प्रत्येक मुद्द्याला म्हणजे मोदीच्या मुद्द्याला, बीजेपीच्या मुद्द्याला खोडून शकणारा, विरोधाला रेटून नेणारा एकमेव नेता देशाला लाभलेला आहे अरविंद केजरीवाल. आणि त्याला कुठेतरी शांत बसवायचं, कुठेतरी त्यांना भ्रमित करायचं, लोकांना त्यांचा भ्रम पसरवायचा या हेतून अटक केलेली आहे. मला असं वाटतं की याला भारतीय जनता जी काही नागरिक आहेत हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये यावेळेस राजकीय बदल घडवतील अशी अपेक्षा आहे. आम आदमी पार्टी गल्ली बोळामध्ये जाऊन प्रचार करणार पुणे शहरामध्ये आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला नक्की हरवणार, कारण हे असंवैधानिक पद्धतीनं काम करणारे लोक कोणालाही आवडत नसतात. यांच्या हातामध्ये 10 वर्ष आपण राज्य देऊन खूप मोठी चूक केलेली आहे. पुणेकरांना मी आवाहन करतो की यांना सर्वांना घरी बसवा, बीजेपीच्या विरोधात मतदान करा. जे काही इंडिया आघाडी अलायन्स आहे त्याच्यामध्ये जो उमेदवार दिला जाईल आम्हाला, त्यांचा आम्ही प्रचार करून त्यांना इथं निवडून आणण्याचा इथं मी संकल्प करतो आणि शपथ घेतो की भारतीय जनताला महाराष्ट्रामध्ये आम आदमी पार्टी सळो की पळो करून सोडणार. सगळेजण घोषणा द्या, आम आदमी पार्टीचा, आम आदमी पार्टीचा, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी।
कार्यकर्ते अशा आंदोलनात सहभागी झालेले आहेत.
भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे
आम आदमी पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना पोलीस यंत्रणेने पकडून आणलेलं आहे. ज्या प्रकारे मोदी, अमित शहा, ईडी यांच्याकडनं अरविंद केजरीवाल साहेबांना अटक केलेली, त्याच्या निषेधार्थ आज बीजेपी कार्यालय या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. धन्यवाद.